जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी तालुका खटाव येथे युवा नेते माननीय श्री हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. मित्रांनो, या मायणी मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजानी व शेवायाबांच्या पाखऱ्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व शेवायाबांचा पाखऱ्या सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमधून पाहण्यासाठी खालती गेले होते. मित्रांनो, या सेमी क्रमांक सहाचा फेरा सुटला आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व शेवायाबांच्या पाखऱ्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. पण मित्रांनो, गाडी सुटताच तास क्रमांक एकमधली गाडी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या व शेवायाबांच्या पाखऱ्याच्या गाडीला येऊन धडकली. मित्रांनो, काही वेळासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या गाडीच्या छकड्यामध्ये ही गाडी अडकली होती आणि त्यामुळेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या व शेवायाबांच्या पाखऱ्याच्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला होता. तरीसुद्धा मित्रांनो, शेवटपर्यंत विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजानी व शेवाळ्याबांच्या पाखऱ्यांनी काटाकीर लढत दिली आणि याच लढतीमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व शेवाळ्याबांच्या पाखऱ्याची गाडी दोन नंबरला उतरली. तर मित्रांनो, थोडक्यासाठी आज विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व शेवाळ्याबांच्या पाखऱ्याला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, आज नानांच्या तेजाचा थोडासा पॅडलकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, पाखऱ्याची व तेजाची गाडी आज खूप सुंदररित्या पळत होती. मात्र आज गाडी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या व शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या गाडीला येऊन धडकली आणि त्यामुळेच गाडीचा स्पीड थोडा कुठेतरी कमी झाला. नाहीतर मित्रांनो, नक्कीच सेमी क्रमांक सहामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व शेवाळ्याबांच्या पाखऱ्याने नक्कीच निकाल घेतला असता. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.